नमस्कार. खरंच आई ही आईच असते. तिच्या एवढी माया या जगात कोणीच करू शकत नाही. भले वेळेप्रसंगी स्वतःचा जीव देईन, पण आपल्या लेकराला कोणतीच इजा होऊ देणार नाही. अशाच प्रकारच्या एका टिटवीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्या टिटवीने ट्रॅक्टर ड्रायव्हरला काय केलंय ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पण त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आई म्हणजे देवाचं दुसरं रूपच. असं म्हणतात की देव स्वतः या जगात येऊ शकत नाही, म्हणून त्यानं आईला या जगात पाठवले आहे. आणि हेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघायला मिळेल.